आ- आज आपण इथे आला आहात भाऊसाहेब पुण्यतिथीनिमित्त. काय आठवणी आहेत आपल्या?
भाऊसाहेबांना जाऊन आज जवळपास सात वर्ष पूर्ण झालेले आहे. या BULDHANA जिल्ह्यातच नव्हे, संपूर्ण Maharashtra त त्यांनी प्रचंड असे कार्यकर्त्यांचा संच उभारला आहे. अतिशय चांगलं नेतृत्व, आमचे मार्गदर्शक होते. त्यांनी आम्हाला सुद्धा घडवलेलं आहे. मी या पुण्यस्मरणात निमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो. त्यांच्या आठवणी सांगायच्या तर अनेक आठवणी आहेत. त्यांनी या Maharashtra त शेतकरी, शेतमजूर यांच्यासाठी जे कार्य केलं ते कार्य अविस्मरणीय आहे. कोणताही या विदर्भातला शेतकरी त्यांना विसरू शकत नाही. या Maharashtra तला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीसोबत अनेक पक्षांचे कार्यकर्ते, नेते त्यांच्या संपर्कात होते. त्यांनी सर्वांना चांगली वागणूक दिली. त्यामुळे आज सर्व पक्षीय नेते त्यांना श्रद्धांजली वाहतात आणि त्यांना आठवण करतात. मी सुद्धा या निमित्त त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
लेकरांची सेवा केलीस तू आई, कस पांग फेडू कस हो.